हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Curious. क्युरियसच्या मराठीत अर्थ उत्सुक, जिज्ञासू किंवा चौकस, उगाचच चौकशी करणारा, उत्कंठा असणारा, विलक्षण, चमत्कारिक किंवा असाधारण किंवा विचित्र होत आहे. क्युरियसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I was curious to know her result. दुसरा वाक्य आहे, She gave me a curious look. तिसरा वाक्य आहे, Children are curious about everything around them. चौथा वाक्य आहे, She is such a curious girl, always asking questions.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.